मिठू बाबू, मी लगेच येते जाऊन, मी लगेच येते जाऊन, मी लगेच येते माझी बाळती, मी लगेच येते जाऊन. आम्ही जातो गावाला आता, मिठू आणि मम्मा. मिठू पेलिगरी घेऊन जाते सुटीची. आता मम्मा पेलिगरी, मम्माला बरं नाही, मम्माला बरं नाही. सुटीच्या गावाला काम आहे थोडं. बघा आम्ही गावाला जातोय. माझी बाल आता एकटं राहणार 2 दिवस. सोमवारी येणार आहे मी, सोमवारी. मी सोमवारी येते हा, सोमवारी येते हा. उद्याचा आणि परवाचा दिवस नाही मम्मा फक्त मुआ, मुआ, मुआ. लगेच येते हा. कपडे बाद लाईट कट गेलेली. मिठू बाबू, तुला सर्व दिलं होतं ना मी, पाणी पण दिलं आहे. हां, एक मिनटं ये बघू दे. आता मम्मा जाते, ओढू नको, कुठे जाऊ नको, सीतूला ओढू नको. हां मम्मा लगेच येते. मम्मी मम्मी ओढू नको. हा पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे माझं. हा मी लगेच येते. हा माझी पायला सोडून जायला लागतंय, पटकन येते. हा मी लगेच येते जाऊन. तू लढू नको. हा तू मम्मी मम्मी बोलू नको. हा माझी मिठू छान आहे. आई आई मी जाते गावाला, आई मी गावाला जाते. आई मी आईची पप्पी घे, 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 आई आईची पप्पी घे, आईची पप्पी घे. घे मिठू आईची पप्पी घेतो. मिठू आई घेतली पप्पी, घे घे घेतली पप्पी. छान माझी बाळ ते आईची पप्पी घेतो है ना. पप्पी दे. भाऊ शीतूला ओढू नको. हा शीतूला ओढू नको. हा शीतूला ओढू नको. ही शीतूची पप्पी घे, शिटूची पप्पी घे, शिटूची पप्पी घे. हां शिटूची पप्पी घेतो. पप्पी 2 दिवसासाठी जाते, त्या पोरांना ठेवून जाते माझ्या. माझी गो छान तू माझं बाळ ते. तू काय खाल्लं दात दात? सकाळी उठला की मम्मी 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 चालू. काय मम्मी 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 कसं ओरडतो बेटू? मम्मी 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 असं ओरडतो ना. ओढू नको बाबू, ओढू नका, ओढू नका. तुला मम्मम दिलाय ना, हां खात बसा, लगेच येते मी तुला खाऊ घेऊन, मी तुला खाऊ घेऊन, खाऊ घेऊन. आता सर्वांना डॉगींना जेवायला टाकून आली बाहेरच्या. माऊला सर्वांना दूध दिलाय. आता मम्मा निघाली, 2 दिवस निघाली. ए चावू नको तिला. तुला ती काय करते बघ.
चला, बाय बाय, टाटा. जा, पाणी पी बाबू, आंघोळ कर, हा. आंघोळ कर, पाणी पी. हे काऊ, काऊला दोन चार वेळा खायला दिला तरी ओरडतोय. काऊ, 2 दिवस नाही, मी येऊ नकोस तू. कपडे सुकत घालायचे अजून. झालंय माझं काम सर्व. लाईटीमुळे वाट लागली. काऊला पण मम्मम दिला. माऊनी दूध चार वेळा पियाली, आता देऊन ठेवले परत माऊला दूध. हे बघा, माऊला दूध देऊन ठेवले. काऊला सांगितलं ओरडू नको, तरी काऊ ओरडतोय. हे बाबू, खा ना रे, खा ना रे. खा लवकर, खा लवकर. हे खा, हे खा, खा लवकर, खा ना, खा ना, खा पटकन. सर्व जाताना सर्वांची काळजी, लय डोकं फिरलं. कुठे जायचं म्हणजे सर्वांची काळजी असते. माझी आता बाय बघा, आता ही अशीच राहील उपाशी, खाणार नाही आता. चल, बाय बाय, टाटा.